नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूट्सपासून स्मूदी बनवून दाखवणार आहे. तर अशी स्मूदी जर तुम्ही बनवली ना तर तुमच्या शरीरात जी कमतरता असेल ना तर ती भरून निघेल. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे खजूर घ्यायचे आहे. तर खजूर काय करतं की वजन वाढवण्याचं काम किंवा रक्त वाढवण्याचं काम करतं. तर इथे 3 खजूर घेतले आहे. इथे काळे मनुके 10-12 काळे मनुके घेतले आहे. तर हे सुद्धा रक्त वाढवण्याचं काम करतं. इथे 10-12 मी बदाम घेतले आहे. तर हे बदाम आपली स्मरणशक्ती वाढवण्याचं काम करतं. आणि इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, 10-12 शेंगदाणे घेतले आहे. तर शेंगदाणे आपलं रक्त वाढवण्याचं म्हणजेच हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं. 4 अक्रोड घेतले आहे, अक्रोड आपलं हाड मजबूत होण्याचं काम करतं. इथे अंजीर घेतले आहे 3, अंजीरने सुद्धा रक्त वाढतं. इथं ॲप्रिकॉट आहे तर हे 3 घेतलेले आहे. तर हे असेल तर वापरा, यातले कुठलेही ड्रायफ्रूट तुमच्याकडे नसेल तर नाही वापरले तरीही चालेल. तर आता यामध्ये आपल्याला पाणी आधी टाकून घ्यायचे आहे आणि चांगले चोळून चोळून आपल्याला हे ड्रायफ्रूट धुवून घ्यायचे आहे, कारण यावर खूप धूळ असते. कारण हे सुके ड्रायफ्रूट असतात ना ते वाळवलेले असतात, म्हणून हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा त्यावर भरपूर असा कचरा असतो, तर तो स्वच्छ धुवून काढायचा 1 ते 2 पाण्याने आणि त्यानंतर आपल्याला यावर पाणी टाकून घ्यायचं आहे. तर सगळे ड्रायफ्रूट बुडतील एवढं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि रात्रभर भिजत ठेवायचे. जेव्हा तुम्ही सकाळी करायचे असेल ना तर रात्री भिजत टाकायचे. तर बघा, तर हे 2 वेळा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यामुळे माझा व्हिडिओ इकडे तिकडे झालेला आहे थोडासा. तर मी आधी अर्धा बनवला होता आणि जे मी भिजवलं होतं ना साहित्य ते माझ्याकडून तो व्हिडिओ बनवायचा राहिला म्हणून मी तो शेवटी बनवला. तर इथे बघा आपल्याला बदाम सोलून घ्यायचे आहे. तर काही बदाम मी असे सुके खाण्यासाठी ठेवले होते आणि काही स्मूदीमध्ये टाकणार आहे. आणि त्यासाठी मी इथे एक ड्रॅगन घेतलेला आहे. तर हे रेड कलरचं ड्रॅगन आहे. तर ड्रॅगन हे 2 पद्धतीचे असतात, एक व्हाईट असतं आणि एक रेड असतं. तर रेड जे असतं ना तर त्यामध्ये खूप गोडवा असतो आणि जे व्हाईट असतं ना त्यात गोडवा कमी असतो. ड्रॅगन हे आपले ज्यांना कुठले आजार पांढऱ्या पेशी ड्रॅगन हे पांढऱ्या पेशी वाढवण्याचं काम करतं. तर अशा पद्धतीने आपल्या त्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. तर त्याचे भरपूर फायदे आहेत ड्रॅगन फ्रूटचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे ड्रॅगन फ्रूट्स आहे ना तर ते असे कापून घ्यायचं आहे. त्याचे साल बघा काढायला किती सोपं आहे, काढायला अगदी सहज निघतं, फक्त त्याला एक कट मारायचा आणि अशा पद्धतीने वरच्यावर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा हे ड्रॅगन खाऊ शकता.
जेव्हा कुणाला जेव्हा डेंग्यू होतो ना, पहिले आपल्याकडे हे ड्रॅगन जास्त येत नव्हते, पण जेव्हा डेंग्यूचा आजार आलेला आहे ना तेव्हापासून आपल्याकडे ड्रॅगन आणि किवीचं हे प्रमाण भरपूर आपल्या भारतामध्ये आलेलं आहे. पूर्वी फक्त मोठ्या मार्केटमध्येच तुम्हाला हे ड्रॅगन भेटायचे, पण आता कुठल्याही छोट्या स्टॉलवर सुद्धा ड्रॅगन तुम्हाला कुठेही भेटतील. पण त्यातल्या त्यात आपले हे रेड कलरचे असतात ना, तर त्याला चवही चांगली असते आणि त्याला खायलाही चांगले लागतात ते. आता हे बाकीचं सर्व जे पाणी आपण टाकलेलं आहे ना ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही, ते त्यामध्ये तसंच दळायचं आहे. आता हे ड्रायफ्रूट आणि जे ड्रॅगन आहे ना ते आपल्याला यामध्ये दळून घ्यायचं आहे. आणि मी इथे एक चमचा आपलं एक चमचा आपल्याला गुलकंद टाकून घ्यायचा आहे. तर गुलकंद ऑप्शनल आहे, तर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. तर त्यामुळे सुद्धा छान अशी चव येते. आणि एक ग्लासभर आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही स्मूदी बनवून घ्यायची आहे. तर दळून घ्यायचं चांगलं बारीक, आधी ड्रायफ्रूट आणि ड्रॅगन दळायचं आणि त्यानंतर दूध टाकायचं. तर यामध्ये तुम्ही चिया सीडसुद्धा टाकू शकता किंवा सब्जासुद्धा टाकू शकता, पण आपल्या ड्रॅगनमध्ये तसंच आहे ना, त्यामुळे एवढी गरज नाही. तर अशा पद्धतीचं आपलं ड्रॅगन स्मूदी तयार झाली आहे. तुम्ही सकाळच्या वेळेस एक ग्लास जरी घेतली ना तरी तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही. पूर्ण माझा मुलगा रोज एक ग्लासभर पिऊन जातो. त्यामध्ये कधी मी ॲपल टाकते, कधी केळी टाकते, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही फ्रूट्स टाकू शकता. तर अशा प्रकारची स्मूदी नक्की करून बघा. Thank you.